या ठिकाणी सरपंच रोहिदास बापू चोरगे, सोपानभाऊ चोरगे आणि घनश्यामदादा जगदाळे यांच्याकडून या ठिकाणी 1000 रुपयाचं बक्षीस आहे.
सुटला सुटला गट क्रमांक 15 सुटला.
बंटी ड्रायव्हरला आणि समाजसंघात त्यांना 500चं बक्षीस आहे. 15 पळतोय या मैदानाचा आणि 15 मध्ये धुरळा उडतोय. कोण होतोय गट क्रमांक 15चा गट विजेता? पड्याला सगळ्यांच्या गळ्यातील तैट बक्या भाई पळतो आणि छोट्या ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व.
बकासूर. घ्या लावून घ्या, 16 लावून घ्यायचा आहे.
गट क्रमांक 15चा निकाल, निकाल आणि निकाल. 15चा निकाल आहे. तास क्रमांक 9 मधून पालगाडी नाचाय प्रसन्न मोहित तुम्हाला सुजगा विनायक सेठ देशमुख लेंगरे सरकार या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या छोट्या ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर असे गाडी पाली नाचाय प्रसन्न मोहित तुम्हाला सुजगाव सचिन शेठ घरात वसेवले विनायक सेठ देशमुख लेंगरे यांचा या ठिकाणी
4 बजे और
11 वेळा हिंदकेसरी झालेला बकासूर पाला आणि विराट पाला. सुंदर अशी गाडी आणली छोट्या ड्रायव्हरनं. गाडी या ठिकाणी सेमीला पात्र.
घ्या 16 लावून घ्या. 1 लाख किरण गावडे पाटील, अनिल कांबळे, शंभू.